जय श्रीरामचे नारे लावून पोट भरत नाही.
आम्ही यापूर्वी मोदीला बघून करणार.
ऐंशी नव्वद टक्के बी जे पी पडेल.
आम्ही काँग्रेसचं सरकार आणण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत.
आम्ही लातूरचं तेवढं सांगू शकतो.
ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत कोणतीही निवडणूक असू द्या, उमेदवार व कार्यकर्ते व समर्थकांना एक एक मतदान गोळा करण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. सध्या लोकसभेची निवडणुकीची रणधुमाळ सुरू आहे. आपण लातूर लोकसभा मतदारसंघातील गाव माळाकोळी या गावामध्ये आहे. माळाकोळी हे नांदेड जिल्ह्यामध्ये येते आणि लोहा विधानसभेमध्ये येते. लोहा विधानसभा लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये येते. सध्या निवडणुकीची रणधुमाळ सुरू झालेली आहे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये लातूर लोकसभा मतदारसंघाचा मतदान होणार आहे सात मे रोजी. माळाकोळीची जनता काय विचार करते, सर्वसामान्य जनता या निवडणुकीकडे कसं बघते हे जाणून घेण्याचा आपला हा उद्देश. इथं काही मित्र कंपनी बसलेले आहेत, त्यांचे आपसातले गप्पा सुरू होते. काय सांगताल तुम्ही, काय चर्चा करत होता?
आम्ही आम्ही मतदान करणार कमळाला. आम्ही यापूर्वी मोदीला बघून करणार.
मोदीला बघून.
हम्म.
हे तुमची चर्चा काय चालू होती इथं?
आमची चर्चा हीच चालू आहे.
इलेक्शनचीच काय, निवडणुकीची चर्चा?
इलेक्शन चर्चा चालू आहे, निवडणुकीची चर्चा.
हे तुमचं मत झालं. गावामध्ये काय चर्चा आहे मग, माहोल काय आहे गावामध्ये माळाकोळीमध्ये?
आता गावातलं काय सांगू शकणार, काही इकडं काय तिकडं काय होते.
काय नाव आहे तुमचं?
बालाजी तिडके.
तिडके.
हम्म.
अच्छा, काय व्यवसाय आपला?
शेती.
शेती. काय परिस्थिती माळाकोळीमध्ये?
मला म्हणजे सध्या ऐंशी नव्वद टक्के बी जे पी पडेल.
का बरं हे पहिल्यापासूनच गाव माळाकोळी जे आहे बीजेपीकडेच वळते, काय कारण त्याचं?
काय नाही आहे, चांगले पक्ष चांगला आहे, काम चांगलं करायला.
अच्छा, काय नाव आहे तुमचं?
नारायण तिडके.
तिडके. काय वातावरण
चांगलं आहे वातावरण मोदी साहेबाचं.
का म्हणजे त्यांनी म्हणल्या म्हणून मोदी तुम्ही तेच म्हणाले का सगळेजण? का असं ठरलेलंच आहे?
नाही नाही, तस ठरवलेलं काय आम्ही काही विचार केला नाही, काय नाही ठरलेलं म्हणजे काय त्या बाबत चांगलं काम आहे म्हणून चांगलं म्हणून.
हं. तुमचं नाव काय?
महादेव तिडके.
काय परिस्थिती देशामध्ये काय होईल बरं?
परिस्थिती
देशामध्ये?
देशाचं काय आम्ही सांगू शकणार, पण इथं आम्ही लातूरचं तेवढं सांगू शकतो.
अच्छा,
इथं बीजेपीची सीट लागेल.
बीजेपीची सीट लागणार आहे.
हो.
अच्छा, अनेक जण आपल्याला पाहून इथं उपस्थित आहेत. काय सांगताल, काय नाव आहे तुमचं?
माझं ओमकार मुस्तापुरे.
मुस्तापुरे साहेब, काय करता तुम्ही?
शेती.
शेती करता. कसं आहे शेतीची सध्या परिस्थिती कशी आहे?
शेतीची सध्या परिस्थिती चांगली नाही. शेतीची मालाला भाव नाही.
चांगली नाही का बरं? अच्छा,
शेतीच्या मालाला भाव नाही, खर्चा जास्त झाला, उत्पन्न कमी झालं.
हम्म, याचं कारण काय बरं?
कारण
कशामुळं आता हे तुम भाव नाही तर काय शासन करते, जे सत्तेत माणसं आहेत त्यामुळे ते शेतीला भाव देत नाहीत काय?
नाही, शेतीला तर नाही, मालाला भाव नाही.
दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं मोठमोठे आंदोलन, दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचे मोठमोठे आंदोलन ह्याच कारणास्तव होतं की शेतीमालाला भाव नाही.
हो, ह्याच कारणास्तव आहे, ह्याच कारणास्तव आहे.
मग तुमच्या गावामध्ये सगळं बीजेपी म्हणालेत, मोदीच म्हणालेत आता पण कसं परिवर्तन, शेतीला मा भाव पाहिजे, पुन्हा मोदी पाहिजे.
शेतीला तर भाव पाहिजेच, मालाला, शेतीच्या मालाला भाव पाहिजेच.
हां,
खर्चा उत्पन्नाचं उत्पन्न कमी आणि खर्चा जास्त झाला आहे शेतीचा.
काय वातावरण मग आता माळाकोळीमध्ये? हां, हम्म, काय वातावरण माळाकोळीमध्ये?
माळाकोळीमध्ये तर बी जे पी.
बीजेपीचं आहे
हो.
असं आहे. अनेक अनेक जण आहेत. तुम्ही या ना इकडे. काय नाव आहे तुमचं? नाव सांगा तुमचं. काय नाव आहे गुरुजीचं?
प्रशांत फुलारी.
फुलारी सर, काय करता आपण?
मी शिक्षक आहे, हं, संस्थेवर शिक्षक आहे.
शिक्षक आहेत. बरं, काय परिस्थिती आहे माळाकोळीमध्ये सध्या? आता लोकसभेची निवडणूक चालू आहे, काय म्हणतात लोक?
सध्या माळाकोळीमध्ये हे मतदारसंघ जो आहे तो लातूरमध्ये येतो आणि गेल्या पाच वर्षामध्ये इथं लातूरचे बी जे पीचे शृंगारे साहेब आहेत, पण त्यांचं इथं लक्षसुद्धा नाही गावाकडं, कारण हा पहिलं नांदेड जिल्ह्यामध्ये होता भाग, आता लोहा कंधार लातूरमध्ये आहे, त्यामुळं इथं त्यांचं दुर्लक्ष आहे. फक्त इथं समाज, वंजारी समाजाचं प्राबल्य जास्त आहे. मतासाठी येतात, गाजर दाखवून निघून जातात. सध्या पाच वर्षामध्ये कोणता विकास झाला नाही. देशामध्ये खूप भयान परिस्थिती आहे, त्या परिस्थितीमध्ये कोणी पाहायला तयार नाही आणि शेती शेतीच्या मालाला भाव नाही, त्याच पद्धतीने मध्ये खताचे भाव वाढत आहेत, ह्याच्याकडे कोणी दुर्लक्ष करत नाही. आणि मुद्दा फक्त राम मंदिर, जय श्रीरामचे नारे लावून पोट भरत नाही, लोकांच्या हाताला काम नाही. ह्या बाबतीमध्ये बी जे पी सरकार सपशेल अपयशी आहे आणि ही या ठिकाणी आम्ही परिवर्तन करण्याच्या विचारामध्ये आहोत आणि यावेळेस आम्ही काँग्रेस सरकार आणण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत.
तुमचं मत हे जरी असलं तर गावामध्ये सगळे जण म्हणजे बीजेपी म्हणतात, तुमचे मित्र परिवार घरासमोर बसलेले बीजेपी
कारण बी जे पी परिवार म्हणतात, कारण आम्ही सुद्धा बी जे पीला मतदान केलेलं आहे.
पहिलं.
पहिलं पाहिजे दहा वर्षापासून आम्ही पण या काँग्रेस सरकारला कंटाळलो होतो, बाबा आपके बार मोदी सरकार काहीतरी करेल, पण ते सगळे भूलथापांना बळी देतात आणि वस्तुस्थिती काय नाही. जी डी पी ग्रोथ कमी झालेला आहे, उत्पन्न कमी झालेलं आहे, गरिबीची रेषा खूप वाढलेली आहे. त्यामुळं आम्हाला हे सरकार नकोच आहे. आम्ही भगवान प्रभू रामचंद्री प्रार्थना करतो की मोदी सरकार परत नको आम्हाला, जुनेच अच्छे दिवस द्या, बुरेच दिवस द्या आम्हाला, नवे अच्छे दिवस नका देऊ.
सध्या लगानसराईचं लग्नांचा प्रमाण मोठ्या प्रमाणात बाजा येत आहे, त्यानंतर आपण बोलूया.